जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. नमस्कार, माझे नाव सुवर्णा किशोर गाताडे आहे. मी कासप येथे राहणारी आहे. सर्वप्रथम मी अनुराधाताई यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी मनाच्या श्लोकांवर आधारित स्पर्धा ठेवली व ती आमच्यापर्यंत पोचवली व आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. त्याबद्दल शतशः आभारी आहे. 17व्या शतकात 1908 ते 1681 या काळात भारतात वास्तव्य करणारे एक अतिशय प्रसिद्ध संत समर्थ रामदास स्वामी यांनी मराठी भाषेत 205 श्लोक असलेला असा छोटासा ग्रंथ लिहिला. भारत गेल्या अनेक पिढ्यानपिढ्यापासून हे मनाचे मोती मानले जातात. समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला आपला मन, आपला गुरु, आपला मित्र, आपला शत्रू कसा असू शकतो हे शिकवले आहेत. मला आवडलेला श्लोक आहे 5. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. अरे मना, पाप संकल्प सोडून सदैव सत्याचा पाठीराखा बनण्याचा दृढ निश्चय कर आणि इंद्रियांच्या वासनांची कल्पना देखील करू नकोस. या विरक्तीमुळे सर्वजण तुझा तिरस्कार करतील. या श्लोकाचा मला असा अनुभव आला किंवा मी असा संकल्प केला आहे की मी स्वतःसाठी काहीतरी करू शकते, कोणावर अवलंबून न राहता स्वावलंबासाठी लढू शकते आणि सत्याच्या मार्गावर राहूनच विजय मिळतो. मनामध्ये सारखे नको नको असलेले विषय येत राहतात. इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे या कल्पनेमध्ये आपण रमत असतो. पण स्वार्थासाठी मित्रांना मदत, कीर्तीसाठी दानधर्म, कौतुकासाठी दानधर्म या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या की राग येतो आणि नको त्या विषयांमध्ये आपण अटकत जातो. अंतिम सत्य असलेल्या ईश्वराच्या प्राप्तीची इच्छा धरायचं सोडून इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, कोणती साडी लावू, दागिने घालू की काय करू, अशा विषयांमध्ये सुख आहे अशी चुकीची भावना घेऊन बसतो. जय सद्गुरू.